हे 5 पदार्थ खायला सुरू करा, मरेपर्यंत तरुण राहा. मित्रांनो, तुम्ही ऐकले असेल की जुने लोक हे 100-125 वर्ष जगायचे. का बरं असं होत असेल? तर याचं कारण आहे त्यांचा आहार, जो नैसर्गिक होता आणि शुद्ध होता. मित्रांनो, योग्य आहार तुमचं शरीर मजबूत करतो, त्याचबरोबर तुमच्या शरीराचं आयुष्य देखील वाढवतो. याच्या उलट अयोग्य आहार जसे की तळलेले तेलकट पदार्थ, जास्त साखर असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचे शरीर हळूहळू खराब होऊन नष्ट होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही 5 पदार्थ पाहणार आहोत. हे 5 पदार्थ तुमच्या शरीराला बळकट बनवतात, त्याचबरोबर तुमच्या शरीरात येणाऱ्या नवीन पेशी अशक्त आणि कोणत्याही रोगाला बळी न पडणाऱ्या तयार होतात. चला तर मग मित्रांनो, पाहूयात कुठले आहेत ते 5 पदार्थ. नंबर 1, आवळा. मित्रांनो, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सर्वात श्रेष्ठ जर कुठलं फळ असेल तर ते आहे आवळा. या आवळ्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे तुमच्या शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यात असणारं बीटा कॅरोटीन तुमच्या त्वचेची व केसांची काळजी घेते. मित्रांनो, प्रत्येकाने रोज एक आवळा चावून चावून जर खाल्ला तर शरीराला आवश्यक असणारे सर्व घटक तुम्हाला मिळतात. तुम्हाला कधी पित्त होत नाही आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती 5 पट वाढते. आवळा उपलब्ध झाला नाही तर आवळा चूर्ण देखील एक ग्लास कोमट पाण्यातून तुम्ही रात्री झोपताना घेऊ शकता. नंबर 2, ज्वारीची भाकरी. मित्रांनो, जेवणामध्ये ज्वारीची भाकरी सर्वश्रेष्ठ आहे. ज्वारीची भाकरी उपलब्ध झाली नाही तर बाजरी देखील चांगली आहे. परंतु मित्रांनो, हे लक्षात ठेवा, या गव्हाची चपाती हे तुमच्या शरीरासाठी जास्त खाणे चांगले नाही. ज्वारीची भाकरी लठ्ठपणा, हृदयरोग, त्वचारोग, रक्तविकार या सगळ्या समस्या दूर करणारी आहे. ज्या व्यक्तींना पित्ताचा जास्त त्रास होतो त्यांनी ज्वारीचे सेवन केले पाहिजे. ज्वारीमध्ये असणारे पोटॅशियम व मॅग्नेशियम खनिज शरीर बळकट करण्यासाठी अत्यंत लाभकारी आहेत. त्यामुळे ज्वारीची भाकर खाणे केव्हाही चांगले. नंबर 3, ताक. मित्रांनो, शरीराची ताकद आणि पचन इंद्रियाची ताकद वाढवण्यासाठी ताक हे दूध आणि दही यांच्यापेक्षाही श्रेष्ठ मानले गेलेले आहे. दिवसातून एक ग्लास ताक पिणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे, परंतु हे ताक घरी बनवलेले असावे. ताकामध्ये असणारे एन्झाईम्स आणि शरीरातील उपयोगी बॅक्टेरिया तुमच्या पचन इंद्रियाची आतून स्वच्छता करतात, त्याचबरोबर तुम्हाला पित्तविकारांपासून दूर ठेवतात. नंबर 4, सेंधव मीठ. मित्रांनो, सेंधव मीठ म्हणजेच नैसर्गिक मीठ, जे विशिष्ट खडकांपासून बनते आणि हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही जे रोज आहारात मीठ खाता हे शरीरासाठी अपायकारक असून लठ्ठपणा, मधुमेह, ब्लड प्रेशर अशा अनेक रोगांना ही पांढरी मीठ कारणीभूत असते. या उलट तुम्ही जेव्हा सेंधव मीठ खायला सुरू करा तेव्हा तुम्हाला पित्त होणार नाही, तुम्हाला हृदयविकार होणार नाही, तुमच्या अशा अनेक रोगांच्या समस्या निघून जातील, इतके हे मीठ फायदेशीर आहे. नंबर 5, सफरचंद. मित्रांनो, इंग्रजीत एक म्हण आहे, one apple a day keeps doctor away. मित्रांनो, सफरचंदामध्ये असे अनेक घटक आहेत जे तुमची प्रतिकारक शक्ती खूप चांगली ठेवतात आणि तुम्ही आजारी पडण्यापासून वाचता. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून थोरांपर्यंत सर्वांनी रोज एक सफरचंद खायला हवे.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कसे दिसता हे तुम्ही काय खाता यावर अवलंबून असते. म्हणून सांगितलेल्या गोष्टी नक्की खायला सुरू करा. आनंदी राहा आणि निरोगी राहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 5 पदार्थ तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये असू द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.